पहाटेचे 5 वाजले होते. सगळेजण घरात झोपले होते. तेवढ्यात बाहेरून काही खडखडाट आवाज येऊ लागला. आवाज ऐकून शिवम जागा झाला. तो त्याची पत्नी नैनाला उठवून म्हणाला, हा कसला आवाज आहे? नैना जांभाई देत म्हणाली, काही नाही, तुझी आई झाडू मारत आहे. आता तू मला शांत झोपू दे. मी काल रात्री पार्टी करून उशिरा परत आली आहे. मला पुरेशी झोपही मिळाली नाही आणि तू मला वर उठवतोस. असे म्हणत ती दुसरीकडे वळली आणि झोपी गेली. पत्नीचे बोलणे ऐकून शिवमला आश्चर्य वाटले. अरे, आई बाहेर झाडू मारत आहे आणि तू झोपली आहेस. तू माझ्या आईची काळजी घेत जा. तेव्हा नैना म्हणाली, जर तुला तुझ्या आईची काळजी वाटत असेल तर जा आणि तू तुझ्या आईसोबत झाडू मार. अरे, तुझी आई दिवसभर काय करते? ती एका मंदिरातून दुसऱ्या मंदिरात जाते तर कधी शेजारांच्या घरी जाते. मलाच सर्व काम एकटीला करावे लागते. अरे, मी म्हणते, जर त्यांना दिवसभर बाहेर राहायचे आहे तर त्यांना वृद्धाश्रमात पाठव. त्या घरी का राहतात? तू कशाबद्दल बोलत आहेस? नैना जोर जोरात बोलत होती. तेव्हा बाहेर हॉलमध्ये झाडू मारत असलेल्या सुमित्राजी त्यांचे सगळे बोलणे ऐकतात. हे सर्व ऐकून त्या थक्क झाल्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. पण मुलगा आईच्या बाजूने बोलत होता. आई नेहमीच तुझ्यासोबत भाज्या वगैरे कापते आणि तरीही घरात एक मोलकरीण आहे भांडी झाडून धुण्यासाठी. जर आज मोलकरीण आली नसेल तर तू झाडू मारू शकत नाही का? तू दर दुसऱ्या दिवशी पार्टीला जातेस, कधी या मैत्रिणीच्या घरी तर कधी त्या मैत्रिणीच्या घरी. तेव्हा आपल्या मुलाची काळजी कोण घेते? फक्त आईच आपल्या मुलाला बघते ना. मग काय त्या त्यांच्या नातवावर प्रेम करू शकत नाहीत का? जर त्यांनी त्यांच्या नातूवर प्रेम केले तर कोणते उपकार केले का? काम करून मी थकते, म्हणून मी माझ्या मैत्रिणीच्या घरी मजा करण्यासाठी जाते. मी काय या घरात 24 तास त्रास सहन करत राहावे का? तेव्हा शिवम रागाने बोलला, जेव्हा आपला सोनू 6 महिन्यांचा होता, तो रात्रभर जागा राहायचा, तेव्हा तू मुलाला आईकडे सोपवायचीस. तू म्हणायची की तुम्ही दिवसभर कोणतेही काम करत नाहीत आणि मी कामात व्यस्त राहते, मग तुम्ही रात्र बाळाला पाहू शकत नाहीत का? तू आईला रात्रभर झोपू देत नव्हतीस. तू मुलाला आईजवळ देऊन तू संपूर्ण रात्र झोपायची आणि ती बिचारी आई रात्रभर जागी राहून आपल्या मुलाला पाहत असे. तेव्हा सकाळी तिला खूप थकवा येत असे. पण आता तू आईबद्दल इतके का उपदेश करत आहेस? मला झोपू दे. खरं तर शिवमवर नैना खूप चिडायची की मुलगा फक्त आई आई म्हणत राहतो. सकाळ झाली तेव्हा नैना नाश्ता बनवण्यासाठी स्वयंपाकघरात गेली. मग तिने पाहिले की तिच्या सासूबाईंनी नाश्ता बनवला होता आणि तिचा नवरा शिवम जेवणाच्या टेबलावर बसून नाश्ता करत होता. सुनबाई, तू उठली? आज तुला उठायला उशीर झाला म्हणून मी विचार केला की मी स्वतः नाश्ता बनवते. सुमित्राजी म्हणाल्या, ये सुनबाई, तू पण नाश्ता कर. मग शिवम म्हणाला, तुला माहीत आहे की आई आजारी आहे. जर तिने जास्त काम केले तर तिला चक्कर येत.
मग तू उशिरापर्यंत का झोपलीस? तू दिवसभर काय करतेस? मध्येच सुमित्राजी बोलल्या, बेटा तू इतक्या सकाळी गोंधळ करू नकोस. तू माझ्या सुनेला शांततेत नाश्ता करू दे. तेव्हा नैना म्हणाली, थू थू खूप कडू आहे. नैनाने तोंडातून पोहे बाहेर काढत म्हणाली, आई या पोह्यात मीठ कमी आहे. तर शिवम म्हणाला, नाही मीठ मला ठीक वाटतंय. ज्याची जीभच कडू असते त्याला त्याची चव कशी कळेल? मग त्यांचा 7 वर्षांचा नातू सोनूही म्हणाला, हो आई मीठ मलाही बरोबर वाटतं. आजी खूप छान स्वयंपाक करते. आजीच्या हातात जादू आहे. असे म्हणत तो आजीच्या गालाचे चुंबन घेतो. तेव्हा नैनाला खूप राग येतो. वडीलच नाही तर मुलगाही आजीचे गुणगान गात आहे. आता कोणत्याही किंमतीत सासूला वृद्धाश्रमात पाठवावे लागेल, जेणेकरून मी घरी शांतपणे राहू शकेन. आजी आजी आई आई असे ऐकून तिला खूप राग यायचा. मग तिच्या मनात एक वाईट कल्पना येऊ लागते. आई तुम्हाला माहिती आहे ना मी आधी सॅलड खाते. तुम्ही सॅलड बनवला नाही का? अरे सुनबाई, मी फ्रीजमध्ये बघितले तेव्हा त्यात काहीही नव्हते. तेव्हा शिवम म्हणाला, पहिली गोष्ट म्हणजे तू दिवसभर घरी राहत नाही. तू संपूर्ण दिवस बाहेर तुझ्या मैत्रिणीसोबत मजा करण्यात घालवतेस. घरात काय आहे किंवा काय नाही याची तुला पर्वा नाही. उलट तू आईलाच दोष देत आहेस की तिने सॅलड कापले नाही. शिवम तू मध्ये बोलू नकोस, मीच सगळं सामान आणते. तू काय कामावरून घरी परतताना भाज्या वगैरे घेऊन येत नाहीस? सुनबाई, मुलगा ऑफिसच्या कामाने थकून जातो, म्हणूनच मी मंदिरातून परतताना भाज्या आणते. पण काल तू मला कोणतीही यादी दिली नाहीस, मग मी भाज्या कशा आणू? जर तू मला यादी दिली असती तर मी भाज्या आणू शकली असती. आई, तुम्ही कोणत्या वस्तू आहेत कोणत्या वस्तू नाहीत हे पाहण्यासाठी तुम्ही फ्रीज उघडू शकत नव्हत्या का? तुम्हाला एवढी समज असायला हवी. त्याचवेळी नातू सोनू बोलला, आई तू आजीला काहीही बोलू नकोस. आजीने आम्हा सर्वांसाठी खूप प्रेमाने नाश्ता बनवला आहे आणि तू त्यांना बोलत आहेस. आई तू त्यांना धन्यवाद म्हण. चल आजी आपण आता खेळूया आणि आज माझ्या शाळेला सुट्टी आहे, नाहीतर आई तुला अशा गोष्टी बोलून त्रास देईल. नातवाचे आजीवरील अपार प्रेम पाहून नैनाला राग येऊ लागला. नाश्ता करून शिवम ऑफिसला निघून गेला. काही वेळाने नैना रागात तिच्या सासू सुमित्राजींना हाक मारत होती, पण सुमित्राजी त्यांच्या खोलीत त्यांच्या नातवाशी गप्पा मारण्यात व्यस्त होत्या. ती पाय आपटत त्यांच्या खोलीत आली. तिने सोनूला त्याच्या आजीच्या मांडीवर बसून तिच्याशी प्रेमाने बोलत असल्याचे पाहिले. आजी, माझा वाढदिवस काही दिवसांनी येत आहे. आता मी 8 वर्षांचा होईन. मी बाबांना तुझ्यासाठी 2 साड्या आणायला सांगितल्या आहेत. का बेटा, तुझा वाढदिवस आहे आणि तू माझ्यासाठी साडी घेत आहेस? हो आजी, मला दररोज दिसतंय की तू फक्त त्या 2 साड्या घालतेस आणि तू काहीही नवीन घालत नाहीस. पण आईकडे खूप ब्रँडेड साड्या आहेत. बाबा जेव्हा जेव्हा आईला पैसे देतात तेव्हा ते तुला साड्या खरेदी करायलाही पैसे देतात.
पण आई तिच्या स्वतःच्या खरेदीवर आणि फॅशनवर सर्व पैसे खर्च करते. तुला ती कधीही नवीन साड्या घेऊन देत नाही. तू नेहमीच त्याच जुन्या साड्यांमध्ये राहतेस. म्हणूनच मी बाबांना सांगितले आहे, यावेळी आजीसाठी 2 नवीन साड्या खरेदी करा. त्या निष्पाप लहान मुलांचे बोलणे ऐकून सुमित्राजी खूप भावूक झाल्या. त्या त्याच्या डोक्याला हात लावत त्याला आशीर्वाद देऊ लागल्या. त्यांचा नातू किती हुशार आहे. त्याच क्षणी सुमित्राजी भूतकाळातील आठवणींमध्ये रमल्या. गेल्या वेळेस माझ्या नातवाचा वाढदिवस होता, त्यावेळी माझ्याकडे एकही नवीन साडी नव्हती. तेव्हा शिवमने सुनेला सांगितले की बाजारात जाऊन आईसाठी एक नवीन साडी खरेदी कर. पण सुनेने काही साडी आणली नाही. जेव्हा त्याच्या आईने शिवमला सांगितले, बेटा तू मला साडी आणली नाही का? तेव्हा शिवम म्हणाला, मी तर नैनाला सांगितले होते, तिने नाही आणली का? तेव्हा नैना म्हणाली, मी विसरली आहे. मग शिवम म्हणाला, आई आता खूप उशीर झाला आहे, तू मला आधी का नाही सांगितलेस? मी तुला साडी घेण्यासाठी पैसे दिले होते. नैना म्हणाली, मी विसरली आहे, पण मी तुला नैनाची साडी तिच्या कपाटातून आणून देतो, तू ते नेस. आता सर्व पाहुणे आले आहेत, आता मी बाजारात कुठे जाऊ? सुमित्राजींनी त्यांच्या सुनेची साडी नेसली. त्याचवेळी नैना आली. सर्व पाहुणे आले आहेत हे सांगण्यासाठी. चला सगळे हॉलमध्ये जाऊया. हे सांगत असताना नैनाची नजर तिच्या सासूवर पडली. तेव्हा ती रागात बोलली, मी तुम्हाला ही साडी कधी दिली? ही माझी नवीन साडी आहे, तुम्ही ती आत्ताच काढा. माझ्या मुलाच्या वाढदिवसाच्या पार्टीला ही साडी घालून आलात तर सावध राहा. असं म्हणत ती तिची साडी ओढू लागली. अचानक सुमित्राजींचा तोल गेला आणि त्या जोरात जमिनीवर पडल्या. तेव्हा त्यांना दुखापत झाली. हे सर्व पाहून शिवमने नैनाच्या गालावर दोनदा चापट मारली. तो जोरात ओरडत म्हणाला, मूर्ख बाई, पहिली गोष्ट म्हणजे तू माझ्या आईसाठी साडी आणली नव्हती, उलट तू माझ्या आईची साडी ओढून तिला खाली पाडत आहेस. तुला अक्कल नाही का? त्याने आईला आधार देत तिला उचलले. सतत रडल्यामुळे सुमित्राजींची तब्येत बिकट झाली. त्यांनी कुठे जावे? त्यांच्या आयुष्यात त्यांच्या मुलीशिवाय दुसरे कोण नव्हते. त्यांना आई आणि वडील नव्हते, दोघेही जिवंत नव्हते. एकच बहीण होती, तिची अवस्था त्यांच्यापेक्षाही वाईट होती. किमान सुमित्राजींचा मुलगा तरी त्यांच्या सोबत होता, पण तिथे त्यांची बहीण कविताची सून आणि तिचा मुलगा दोघेही खूप वाईट होते. त्याने त्याच्या आईला कधीही फोनवर बोलू दिले नाही. तो सतत त्याच्या आईला त्रास देत असे. बिचाऱ्या सुमित्राजी कधीही त्यांच्या बहिणीबद्दल विचारपूस करू शकल्या नाहीत. तिला जेव्हा जेव्हा फोन करायचा तेव्हा त्यांचा मुलगा असे म्हणत फोन डिस्कनेक्ट करायचा.
मावशी, तू कृपया आम्हाला त्रास देऊ नकोस, आमचा तुमच्याशी काहीही संबंध नाही. नैना रागात म्हणाली, सासूबाई तुम्ही कुठे आहात? मग सुमित्राजी भूतकाळातील आठवणीतून बाहेर आल्या. गोष्ट अशी आहे की मला माझ्या मैत्रिणीच्या लग्नाला जायचे आहे. एका दुकानात साडीचा सेल लागला आहे, म्हणून मी माझ्या मैत्रिणीसोबत तिथे जात आहे. माझे पैसेही वाचतील, म्हणून तुम्ही जेवण तयार करा. एवढं बोलून ती निघून गेली. बिचारी सुमित्राजी पूर्वीही त्यांच्या सुनेला तिच्या कामात मदत करायच्या, जेणेकरून सुनेला कोणतीही अडचण येऊ नये. पण सून आता अधिकाधिक त्रास देत होती. आता ती त्यांच्या मुलाच्या अनुपस्थितीत त्यांच्याकडून सर्व काम करून घेत होती. सुमित्राजी म्हणाल्या, ठीक आहे सुनबाई, आणि आई तुम्ही सोनूची काळजी घ्या, तो खूप खोडकर झाला आहे, त्याला थोडे जेवण आणि दूध वगैरे द्या. असं म्हणत तिने मोबाईल उचलला आणि निघून गेली. मग सुमित्राजी स्वयंपाकघरात स्वयंपाक करण्यात व्यस्त झाल्या. तेव्हा सोनू अंगणात खेळत होता. तेवढ्यात बाहेर रस्त्यावर काही मुले क्रिकेट खेळत होती. मग चेंडू उसळला आणि सोनूच्या कपाळावर लागला. त्याला खूप दुखापत झाली. पडल्याने नाही तर जवळच्या अंगणात ठेवलेल्या एका मोठ्या भांड्यामुळे त्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागले. सोनू ओरडू लागला, आजी आजी. सुमित्राजी घाबरून स्वयंपाकघरातून धावत बाहेर आल्या. तेव्हा त्यांनी पाहिले की सोनूच्या डोक्यातून खूप रक्त वाहत होते. त्या खूप घाबरल्या. त्याच क्षणी सुमित्राजींना सँडलचा आवाज आला. तेव्हा त्यांनी पाहिले की सून आली होती. सोनूला अशा अवस्थेत पाहून तीही खूप घाबरली. नैना म्हणाली, आई तुम्ही लहान मुलालाही सांभाळू शकत नाहीत का? काय करता तुम्ही? मी माझी पास घ्यायला आली होती. माझ्या हृदयाच्या तुकड्याचे काय केले तुम्ही? ती लगेच त्याला डॉक्टरकडे घेऊन जाते आणि तिथून ती तिच्या पतीला शिवमला फोन करते. शिवम धावत हॉस्पिटलमध्ये जातो. तर नैना म्हणाली की तुझ्या आईमुळेच आज माझ्या मुलाची अशी अवस्था झाली आहे. जर काही झालं तर मी त्यांना सोडणार नाही. मी त्यांना घराबाहेरचा रस्ता दाखवीन. गप्प बस नैना, तू तुझे नाटक बंद कर. काही वेळाने डॉक्टर येतात. बघा, तुमच्या मुलाच्या डोक्याला थोडीशी दुखापत झाली होती. घाबरण्यासारखे काही नाही. तो आत्ता झोपला आहे. तुम्ही त्याला घरी घेऊन जाऊ शकता. तेव्हा सुमित्राजींनी सुटकेचा निश्वास सोडला. पण घरी पोहोचल्यानंतर नैनाने तिचा निर्णय घेतला. आता तिला तिच्या सासूला घराबाहेर काढावे लागेल. ऐका, मी माझ्या मुलाला बाजारात घेऊन जात होती, पण तुझ्या आईनेच मला थांबवले की मी सोनूची काळजी घेईन. सून उघडपणे खोटे बोलत होती. सुमित्राजींना धक्का बसला. त्यांना नैनाकडून हे अपेक्षित नव्हते. त्यांच्या डोळ्यातून अश्रू टपकायला लागले. बेटा, सुनबाई खोटे बोलत आहे. हे ऐकताच सुनेनं गोंधळ घालायला सुरुवात केली. तू तुझ्या आईला आत्ताच वृद्धाश्रमात सोड, नाहीतर मी माझ्या आईवडिलांच्या घरी जाते.
मग तुला आयुष्यभर आईची सेवा करावी लागेल. सुमित्राजी रडत त्यांच्या खोलीत गेल्या. रात्री उशिरापर्यंत त्यांना झोप येत नव्हती. सुमित्राजींना वाटू लागले की मी सोनूची शत्रू आहे का? मी त्याची आजी आहे. विचार करत असतानाच त्यांना खूप खोकला येऊ लागला. आईचा खोकला ऐकून शिवम रात्री 2 वाजता आईकडे आला. काय झालं आई, तुला झोप येत नाही का? बेटा, मला वाटतंय की घरात दररोज माझ्यामुळे काही ना काही वाद होतो. तू मला वृद्धाश्रमात का सोडत नाहीस, जेणेकरून घरात शांती राहील? जर मी वृद्धाश्रमात गेल्याने कुटुंबाला आनंद मिळत असेल तर तू मला दूर कुठेतरी वृद्धाश्रमात सोड. बघ, मी माझे सामानही पॅक केले आहे. आई, तुला वेड लागले आहे का? नाही आई, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. शिवम त्यांच्या मांडीवर डोके ठेवून रडू लागतो. आई त्याला सांत्वन देते, बेटा तू मला भेटायला तिथे ये, निदान तुझ्या आणि माझ्या आयुष्यात तरी शांती येईल. आता हट्टीपणा थांबव आणि बघ, सोनू अजूनही झोपला आहे. तू मला वृद्धाश्रमात घेऊन चल. आईच्या वारंवार आग्रहामुळे शिवम जड अंतःकरणाने आणि आईला वृद्धाश्रमात सोडण्यासाठी गेला. तो संपूर्ण मार्गाने दुःखी होता. तो काहीच बोलत नव्हता, पण अशी परिस्थिती निर्माण झाली होती की त्यांना वृद्धाश्रमात सोडण्यास भाग पाडण्यात आले. दुसऱ्या दिवशी तिथून परतल्यानंतर सोनूने विचारायला सुरुवात केली, बाबा आजी कुठे आहे? ती घरी दिसत नाही. तर शिवम म्हणाला, बेटा आजीला खूप खोकला येत होता, तिची तब्येत ठीक नव्हती, म्हणूनच मी तिला डॉक्टरकडे घेऊन गेलो. आता ती काही दिवसांनी येईल. डोळ्यातील अश्रू लपवत तो म्हणाला. पण नैनाला सगळं माहीत होतं, म्हणूनच ती आनंदात होती. निदान ती सासू नावाच्या डोकेदुखीपासून तरी मुक्त झाली आहे. सोनू म्हणाला, पण पप्पा, आजी लवकरच येतील ना? तिच्याशिवाय मला काहीही करावेसे वाटत नाही. हो बेटा, ती लवकरच येईल. तू आता शाळेत जा, मग आपण काही दिवसांनी आजीला घरी आणू. शिवम त्याच्या आईला वृद्धाश्रमात सोडून गेला, पण त्याला घरी राहावेसे अजिबात वाटत नव्हते. मन वळवण्यासाठी त्याने स्वतःला पूर्णपणे कामात ठेवले. तो रात्री उशिरा घरी यायचा. असेच 3 महिने निघून गेले. त्याला परदेशात जाण्याची संधी मिळाली, पण परदेशात जाण्यापूर्वी त्याला एकदा त्याच्या आईला भेटायचे होते. पण कामाच्या ताणामुळे तो तिला भेटायला जाऊ शकला नाही. वेळ असाच निघून गेला. मग एके दिवशी वृद्धाश्रमातून व्यवस्थापकाचा फोन आला. नमस्कार शिवम, मला तुम्हाला सांगताना खूप दुःख होत आहे. काल रात्री तुमच्या आईचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. जर तुम्हाला मृतदेहाचे दहन करायचे असेल तर लवकर या आणि तुमच्या आईचा मृतदेह घेऊन जा. जेव्हा शिवमला त्याच्या आईच्या मृत्यूची बातमी कळली तेव्हा त्याचे शरीर सुन्न झाले.
तो निशब्द राहिला. मिस्टर शिवम, तुम्हाला आमचा आवाज ऐकू येतोय का? अचानक त्याला शुद्ध आली. हो, मी 3 तासात पोहोचेन. पण काही तांत्रिक अडचणींमुळे विमान उड्डाणाला विलंब झाला. तो परदेशातच अडकला. त्याने त्याच्या पत्नी नैनाला फोन केला आणि तो रडत राहिला. काय झालं शिवम, तू काहीच का बोलत नाहीस? नैना, तू ताबडतोब आईच्या मृतदेहाच्या अंत्यसंस्कारासाठी निघून जा. मी येऊ शकत नाही. विमानात काही तांत्रिक समस्या आहे. आई हे जग सोडून गेली आहे का? पण शिवम, तू बातमी पाहिली नाहीस का? नैनितालमध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. पूर येण्याची शक्यता आहे. तिथे हाय अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. या परिस्थितीत मी तिथे कशी जाऊ शकते? पाऊस पडत आहे आणि तो थांबण्याची काहीच चिन्हे दिसत नाहीत. अशा परिस्थितीत मी एकटी कशी जाऊ शकते? ठीक आहे, मी अजूनही प्रयत्न करेन. नैना ड्रायव्हरला फोन करते आणि विनवणी करते. ड्रायव्हर जाण्यासाठी तयार होतो, पण वाटेत मुसळधार पाऊस पडल्याने गाडीच्या इंजिनमध्ये पाणी शिरले आणि गाडी तिथेच थांबली. तर ड्रायव्हर म्हणाला, मॅडम, हा पाऊस आता थांबणार नाही. तसेच पुराची शक्यता आहे. हा डोंगराळ भाग आहे. आपले जीव धोक्यात येऊ शकते. आपण घरी परत जाऊया, अन्यथा आपणही आपला जीव गमावू शकतो. दुसऱ्या बाजूला वृद्धाश्रमातून पुन्हा फोन आला. जर तुम्ही उद्या सकाळपर्यंत पोहोचला नाहीत तर आश्रम व्यवस्थापक स्वतः तुमच्या आईचे अंतिम संस्कार करतील. असे बोलून फोन डिस्कनेक्ट झाला. पण परिस्थिती अशी आली की शिवम त्याच्या आईचे अंतिम संस्कार करू शकला नाही. 3 दिवसांनंतर रस्ता मोकळा झाला, पाऊस थांबला आणि शिवम घाबरलेल्या अवस्थेत घरी पोहोचला. त्याने पहिले काम केले ते म्हणजे रागाच्या भरात त्याची पत्नी नैनाच्या गालावर चापट मारले. हे सर्व तुझ्या मूर्खपणाचे परिणाम आहे. तुझ्यामुळे मी माझी आई गमावली. नैना, माझी आई वारली. मी किती क्रूर होतो. मी माझ्या आईला शेवटचेही पाहू शकलो नाही. ज्या आईने मला प्रेमाने वाढवले, तिचे त्रास विसरून तिने तिचे संपूर्ण आयुष्य माझ्यासाठी अर्पण केले. मी माझ्या आईला शेवटचे पाहूही शकलो नाही. तू माझ्या आईवर रागावली होतीस ना? आता ती हे जग सोडून गेली आहे. तो सतत रडत राहिला. इथे नैना लाजेने डोळे खाली करून उभी होती. दाराबाहेर उभा असलेला सोनू सगळं ऐकत होता. त्याची आजी आता हे जग सोडून गेली आहे. तो अगदी कुमसुमसारखा झाला. तो आता काहीही बोलत नव्हता. 2 दिवसांनंतर शिवम त्याच्या आईच्या अस्थी घेण्यासाठी वृद्धाश्रमात पोहोचला. रडत रडत त्याने आपल्या आईच्या अस्थी गंगेत विसर्जित केल्या. मग तो तिथून रिकाम्या हाताने परतला. घरी आल्यावर तो खूप काळजीत होता. तो रडत होता. इकडे सोनू फक्त एका जागी शांत बसून राहायचा. तो एकाच जागी पाहत राहायचा.
जणू त्याला मोठा धक्का बसला आहे. त्याच्या आई वडिलांनी त्याला खोटे सांगितले की आजी आजारी आहे. आता त्याची प्रकृती दिवसेंदिवस खराब होत चालली होती. तो शाळेत जात नव्हता. तो नीट जेवतही नाही. नैना तिच्या मुलाला अशा अवस्थेत पाहू शकत नव्हती. आता तिला खूप पश्चाताप होऊ लागला. ती भिंतीवर डोके आपटू लागली. माझ्या मुलाला माझ्या कृत्यांची शिक्षा मिळत आहे. अरे देवा, मी खूप मोठा अनर्थ केला आहे. आवाज ऐकून तिने सोनूकडे पाहिले. तो बेडवरून जमिनीवर पडला होता. जेव्हा तिने त्याला उचलले तेव्हा त्याचे शरीर तापामुळे जळत होते. रात्र बरीच झाली होती. डॉक्टर मिळणे कठीण होते, म्हणून ती एका मैत्रिणीच्या घरी गेली, कारण तिच्या मैत्रिणीच्या पतीचे नोएडामध्ये खूप मोठे हॉस्पिटल होते. तो खूप चांगला डॉक्टर होता. त्याला काही आवश्यक औषधे दिली. घरी आल्यानंतर नैनाने सोनूला सर्व औषधे दिली, पण त्याचा ताप कमी होत नव्हता. पुन्हा एकदा शिवम आणि नैना दोघेही डॉक्टर रोहितकडे गेले. शिवमने त्याला सगळं सांगितलं. आजीच्या अचानक निधनामुळे त्याला धक्का बसला आहे. सोनूला त्याची आजी खूप आवडायची. डॉक्टर रोहित म्हणाले, हे बघ नैनाजी, तू माझ्या बायकोची मैत्रीण आहेस, म्हणूनच मी तुम्हाला एक वैयक्तिक सल्ला देऊ इच्छितो. अशा परिस्थितीत मुलांना प्रेमाची गरज असते, आपुलकीची गरज आहे. तू तुझ्या पार्ट्यांमध्ये व्यस्त होतीस, पण सोनूला त्याच्या आजीकडून जास्त प्रेम मिळाले. जेव्हा तो खूप लहान होता त्याला त्याच्या आजीकडून आईचे प्रेम मिळाले, पण आज त्याची अवस्था अशी आहे की फक्त आजीच त्याची काळजी घेऊ शकते. म्हणूनच तुम्ही माझे ऐकले पाहिजे. एका वृद्ध महिलेला तुमची आजी बनवा आणि त्याला भेटायला घेऊन जा. कदाचित तो बरा होईल, अन्यथा फक्त देवच त्याचा स्वामी आहे. नाही डॉक्टर साहेब, तुम्ही असं म्हणू नका. पण आम्ही म्हातारी आजी कुठून आणणार? कदाचित मी तुम्हाला मदत करू शकेन. डॉक्टर रोहित म्हणाले, माझ्या रुग्णालयात एक वृद्ध महिला आली आहे. आज तिला डिस्चार्ज मिळणार आहे आणि तिच्या पुढे किंवा मागे कोणीही नाही. तिची स्मृती गेली आहे. जर तुम्ही त्यांना तुमच्या घरी घेऊन गेलात तर मी वृद्धाश्रमाच्या व्यवस्थापकाशी बोलेन, कारण ती वृद्धाश्रमातून उपचारासाठी आली आहे. त्यांना डॉक्टरांचे शब्द थोडे विचित्र वाटले. शिवम आणि नैना त्यांच्या मुलाला वाचवण्यासाठी काहीही करू शकत होते, म्हणूनच ते त्या वृद्ध महिलेला रुग्णालयात भेटायला गेले. ती म्हातारी बाई शिवम आणि नैनाकडे खूप काळजीपूर्वक पाहत होती. ती म्हातारी खूप विचित्र होती. तिचे केस लहान होते, तिच्या डोळ्यावर चष्मा होता आणि ती थोडी जड शरीरयष्टी होती. तिच्या चेहऱ्यावर विविध ठिकाणी जखमांच्या खुणा होत्या. शिवम आणि नैना डॉक्टरांच्या चेंबरमध्ये गेले. डॉक्टर साहेब, ही बाई जाड आहे आणि तिचे केस लहान आहेत. सोनूला लगेच कळेल की ती त्याची आजी नाहीये, कारण त्याच्या आजीचे केस खूप लांब होते आणि तिने चष्माही लावला नव्हता आणि ती इतकी जाडही नव्हती. बघा, जर तुम्हाला तुमच्या मुलाच्या जीवाची काळजी असेल तर तुम्ही हे सर्व पाहू नये.
आजीची प्रेमळ काळजी घेतल्यानंतर तो लवकरच बरा होईल. मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि देवाला कोणता चमत्कार करायचा आहे कोणास ठाऊक. आपण फक्त प्रयत्न करू शकतो. शिवम यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याचे पालन केले आणि आजीला त्यांच्या घरी घेऊन गेले. घरी आल्यानंतर शिवम म्हणाला, सोनू बघ कोण आलंय, तुझी आजी आली आहे. आजीला पाहिल्यानंतर सोनूने आज पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली. बाबा, आजी देवाकडे गेली होती आणि तिथून कोणीही परत येत नाही. सोनू, देवाने आजीला पुन्हा तुझ्यासाठी पाठवले आहेत, जेणेकरून तू त्यांच्यासोबत खेळू शकशील. तू रडत होतास ते देवालाही आवडले नाही. पण बाबा, आजी खूप जाड झाली आहेत. बेटा, आजी आता पूर्वीसारखी काम करत नव्हती, म्हणून ती बसून जाड झाली आहे. सोनूने आजीला मिठी मारली आणि मग त्याने औषध घेतले. मग तो म्हणाला, आई मला जिलेबी खायची आहे. आजी, तुला जिलेबी खूप आवडते ना? हे ऐकून नैना खूप आनंदी झाली. कोणत्या आईला आपल्या मुलांना हसताना आणि खेळताना पाहणे आवडत नाही. सोनूचा ताप 2 दिवसांत कमी झाला. आजी येताच तो शाळेत जाऊ लागला. मग शाळेतून परत आल्यावर तो त्यांच्या भोवती फिरायचा. तो त्यांच्यासोबत खूप खेळायचा आणि गप्पा मारायचा. आजीलाही त्यांचे घर आवडू लागले होते. निसर्गाचा नियम पहा, ती आजी जी तिच्या मुलांवर खूप प्रेम करायची, तिला घराबाहेर हाकलून लावण्यात आले आणि आज त्यांच्या मुलाच्या आनंदासाठी एका अनोळखी व्यक्तीला आजी म्हणून घरी आणण्यात आले. नैनाच्या आनंदाने तिचे डोळे अश्रूंनी भरले. तिने स्वतःच्या सासूचा अपमान केला नसता तर बरे झाले असते. ती तिचा प्रेम समजू शकत होती. आता नैना आजीशी खूप प्रेमाने बोलत होती. शिवमही आनंदी होता. तो आजीला त्याच्या स्वतःच्या आईसारखे वागवत होता. तो तिच्याशी खूप बोलायचा आणि नैनाही तिच्या आवडीचे जेवण बनवायची. घरात सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. एके दिवशी सोनूने आजीच्या वागण्यात काही बदल पाहिला. तो म्हणाला, बाबा, मी माझ्या वाढदिवसाचे फोटो आजीला दाखवत होतो, पण आजी कोणालाही ओळखत नाही. हे कसे शक्य आहे? तर शिवम म्हणाला, बेटा, आजी म्हातारी झाली आहे ना, तिची स्मरणशक्ती कमकुवत होत चालली आहे. सध्या तिच्यावर उपचार सुरू आहेत. काही दिवसांत ती बरी होईल. शिवमच्या मनात एक वेदना होती. त्याच्या आईच्या काळातही असे प्रेमळ वातावरण असावे अशी त्याची इच्छा होती. त्याला त्याच्या आईची ओढ होती. एके दिवशी नैना बाजारात गेली. सोनू आणि आजी दोघेही घरात एकटेच होते. मग पाऊस सुरू झाला. आजी कपडे काढण्यासाठी टेरेसवर गेली. त्यामुळे तिचा पाय घसरला आणि ती जोरात पायऱ्यांवरून खाली पडली. तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. सोनू आजीला काय झाले असे विचारत रडू लागला. सोनू नैनाला फोन करतो. नैना घाबरून घरी आली. ती धावत डॉक्टर रोहितच्या चेंबरमध्ये पोहोचली. काही वेळ उपचार केल्यानंतर डॉक्टर रोहित बाहेर आले आणि ते म्हणाले, काळजी करण्यासारखे काही नाही. आजींची स्मृती परत आली आहे. त्यांना आता सगळं आठवतंय. शिवम आणि नैना अवाक झाले.
ते विचार करू लागले की आजी आपल्या घरी येतील की नाही. ते त्यांना भेटण्यासाठी त्यांच्या खोलीत गेले तर आजी म्हणाल्या, बेटा गुड्डू, सून नैना कुठे आहेत? ते इथे आले नाहीत का? आईकडून गुड्डू हे नाव ऐकून शिवम मोठ्याने रडू लागला. त्याला विश्वासच बसत नव्हता. त्याची आई त्याला याच नावाने हाक मारायची. आजीला हे नाव कसे कळले? शिवम म्हणाला, तू कोण आहेस? बेटा, तू तुझ्या आईला ओळखत नाहीस का? मी तुझी आई आहे. जर तू माझी आई आहेस तर ती बाई वृद्धाश्रमात वारली ती कोण होती? त्याच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होऊ लागले. आणि तू इथे कशी? तू वृद्धाश्रमात होतीस. तुझे केस खूप मोठे होते. हे कोडे सोडवण्यासाठी शिवमने डॉक्टरांकडून वृद्धाश्रमाचा पत्ता घेतला आणि तिथे पोहोचला. आजी जिथून आल्या होत्या. आश्रमाच्या व्यवस्थापकाने सांगितले की ती काही दिवसांपूर्वी नैनितालहून आमच्या वृद्धाश्रमात आली होती. तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती, म्हणूनच तिला एका मोठ्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. पुन्हा डोक्याला दुखापत झाल्यामुळे तिची स्मृती परत आली असण्याची शक्यता आहे. सत्य कळल्यानंतर शिवमने त्याच्या आईला मिठी मारली आणि खूप रडू लागला. आई, आता आम्ही तुला आमच्यापासून दूर कुठेही जाऊ देणार नाही. बेटा सोनू, तुझी आजी पूर्णपणे बरी झाली आहे. सोनू म्हणाला, आजी, आता तू घरातील कोणतेही काम करणार नाहीस. नैनाही तिच्या सासूबाईंकडे तिच्या गैरवर्तनाबद्दल माफी मागू लागली. प्रेमापुढे मृत्यूही नतमस्तक झाला, शिवम म्हणाला. शिवम आणि नैनाच्या आनंदाला पारावार उरला नाही. सगळे आनंदाने घरी आले. पण जर आई जिवंत असेल तर ती स्त्री कोण होती ज्याचे त्याने अंत्यसंस्कार केले आणि तिच्या अस्थी शिवमने गंगेत विसर्जित केल्या? हे गूढ उकलण्यासाठी शिवमने नैनितालमधील मॅनेजरला फोन केला आणि संपूर्ण घटना सांगितली. चूक कुठे झाली? मॅनेजरने निष्कर्षापर्यंत पोहोचण्यासाठी 2-3 दिवस मागितले. मग व्यवस्थापकाने जे काही सांगितले त्यामुळे शिवमचे भान हरपले. त्याने सांगितले की आश्रमात कविता नावाची एक महिला होती. ज्या रात्री कविता वर्मा यांचे निधन झाले त्याच दिवशी तुझ्या आईचा पाय घसरल्याने अपघात झाला. कारण दोघांचेही एकूण स्वरूप सारखेच होते. तिथला मॅनेजर 10 दिवसांच्या रजेवर होता, ज्याच्यावर त्याने जबाबदारी सोपवली होती. ही चूक त्याच्या अज्ञानामुळे झाली, कारण दोघांचेही फोटो सारखेच होते. रजिस्टरमधील अधिक माहितीवरून असे दिसून येते की ती तुमच्या आईची जुळी बहीण होती, जी तिच्या मृत्यूच्या एक दिवस आधी या आश्रमात आली होती आणि ती तिच्या घराच्या आठवणीने वेदनेने मरण पावली. तुझी आई गंभीर जखमी झाली, म्हणूनच तिला नोएडाला पाठवण्यात आले, जिथे रोहित गुप्ता यांच्या रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. कारण डोक्याला दुखापत झाली होती म्हणून त्यांचे केस कापण्यात आले. चेहऱ्यावर विविध ठिकाणी जखमांच्या खुणा होत्या आणि त्या म्हाताऱ्या होत चालल्या होत्या, म्हणूनच तिला जाड चष्मा घालावा लागला. त्या नेहमी बसून असायच्या, म्हणूनच त्या थोड्या जाड झाल्या होत्या.
संपूर्ण गूढ उलगडले. शिवमला आठवले की त्याची आई आणि मावशी जुळ्या बहिणी होत्या. सर्वजण देवाच्या चमत्कारावर विश्वास ठेवू लागले. ज्यांच्या राखेचे विसर्जन करण्यात आले होते ती जिवंत आढळली आणि तिच्या अनुपस्थितीत तिच्या कुटुंबाला आईचे महत्त्व समजले. नैना लाजेने मान खाली करून उभी होती. आज तिच्या सासूनेच तिच्या मुलाला नवीन जीवन दिले. आता सगळे प्रेमाने एकत्र राहतात. तर मित्रांनो, ही आपली आजची कथा आहे. तुम्हाला ती कशी वाटले ते कमेंट करून आम्हाला कळवा. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.